नमस्कार. तर बघा इकडचं मी आले आईकडे आणि आईला म्हटलं चला जाऊया आता आपण फिरून येऊया जरासं, म्हणून आले फिरायला. तर किती छान लोकेशन वाटतं बघा. आम्ही इकडे यायचो सारखं माहिती आहे का, लहान असते वेळी इकडं सारखं असायचो. आता बघा किती जंगल झाडी आणि तो समुद्र पण दिसतोय का तुम्हाला काय बघा आता बघू बघा बरं, मी तिथे उभे राहून तुम्हाला दाखवते. हां, इथे आणि तिथे आहे बघा समुद्र. तुम्हाला इथून दिसतंय का समुद्र काय माहीत नाही.
ही आगगाडी बघ तिथे दिसते.
तर बघा थोडं थोडं दिसतंय तुम्हाला समुद्र, पण दाखवतो आम्ही तुम्हाला नंतर.
ही ती बघ ट्रेन बघ.
ट्रेन पण दिसते ते बघा, ट्रेन पण चालले ते समुद्राच्या साईडने ट्रेन चालले, काय माहिती ह्यांना दिसतंय काय गं. बघू शकता बघा समुद्राच्या साईडनेच ट्रेन चालू आहे तिथून.
वाव, मस्त आहे यार दिसतंय.
आणि जवळ लोकेशन घेतलं तर एवढं भारी वाटतं ना, पण काय करणार ते बघा किती छान वाटते, ट्रेन चालली आहे बघू शकता तुम्ही. हे बघा समुद्र आणि समुद्राच्या साईडने चालली ट्रेन.
नाही दिसत.
आणि आम्ही इथपर्यंत आम्ही जायचो रानात वगैरे.
वाव, किती मस्त. आई लवकर ये, आई लवकर ये.
ट्रेन
खाली मद्रास जाऊन येते.
हे बघा समुद्र दिसतोय का तुम्हाला बघा इथून इथून समुद्र दिसतोय.
पिशवी आकूर कुठे दे मला.
या खूप छान हे बघा किती समुद्र छान वाटते बघा. आता इथून एवढा क्लिअर दिसत नाहीये, तर मी खूप लांब आहे माहिती आहे का इथून, या समुद्राच्या अंतरावर मी खूप लांब आहे.
बापू दिसतोय गडगडतोय आणि तुमच्या पिना पण नाही काढलेली आहेत.
किती छान वाटते बघा. आणि तिकडे जायचो आम्ही बघा राणा, तिकडे जायचो गुरं वगैरे घेऊन आम्ही शेतात.
तिकडे दार पण लावला मी.
तिकडं डोंगर आहे, ते डोंगराच्या पलीकडे बघा खूप छान असं वाटतंय,
तर आकूर पाऊस गडगडतो, तुळीच्या पिना नाही काढलेली आहेत.
अगं तू समोर काढल.
खूप भारी वाटतंय बघा लोकेशन.
सगळं काढून समाजाचं बरा असं राहील बघ दिसतो. मामा तू उपोस मला माहिती नाही.
हे बघ कॅमेऱ्यामध्ये काय पण बोलते.
हं?
चल एका भात हे आम्ही कुठे ते एका भाजीचा आकूर निघतील काय. हे बघ, हे पण ते बघ, हे आहेत ना ग हा काटेरी, तो तो पुढचा
बरोबर आहे. हे
काय ते जा बघ, हा बघ,
नाही, तिकडे नाही, तिकडे येतात.
नाही हा बघ, हा आकूरच आहे.
अगं नाही.
असं वेली वेलीसारखं आकूर असतात बघा, त्याची भाजी खूप छान लागते, बघू शकता.
अय्यो. नाही. चल तिथनं आपण जाऊन येऊया. आईला थांबू तिथे.
हे ह्याचं आहे,
ह्याची काय भाजी करतात ते?
फलसीचं आहेत काय काय
भाजी करतात त्याची?
हे बघ, हे आकूरच आहे.
तर ते घे काटेरे घे, फलसीचं नको घेऊ, फलसीचं आहेत काय काय.
हे हे बघ, हे अशा पद्धतीने असतात.
धर. पिशवीत घे, इथं काय येडीच भीमा.
गाय पण.